मंडळी, स्टार प्रवाहवरील ठरलं तर मग ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. TRPच्या शर्यतीत सुद्धा ही मालिका अव्वल आहे. या मालिकेतील सर्वच कलाकार आज प्रेक्षकांच्या घराघरात लोकप्रिय झाले. काल मालिकेच्या सेटवर अस्मिता ही भूमिका साकारणारी अभिनेत्री मोनिका दबडे हिचे डोहाळे जेवणाचा कार्यक्रम मोठ्या थाटामाटात पार पडला. मालिकेतील सर्वच महिला कलाकार या कार्यक्रमाला उपस्थित होते. सर्व कलाकारांनी मोनिकाच्या स्मरणात राहील असं तिचं डोहाळे जेवण साजरं केलं. तिच्या डोहाळ्या जेवणाचा कार्यक्रम पाहून मोनिका म्हणते, आतापर्यंत हे माझ्या देखत इंडस्ट्रीमध्ये कधीच झालं नाही. आपला कार्यक्रम नंबर 1 आहे याचं हे कारण आहे, कारण आपण सगळे कायम एकमेकांसाठी आहोत. मला मालिकेत काम करण्याची संधी मिळाली यासाठी मी कायमच कृतज्ञ आहे, असं अभिनेत्री मोनिका दबडे यावेळी म्हणाली. मोनिका मार्च 2025 रोजी बाळाला जन्म देणार आहे. तिचा हा 7वा महिना सुरू आहे. त्यामुळे मोनिका आता या मालिकेतनं निरोप घेणार असल्याचं कळतंय. मोनिकाच्या जागेवर ठरलं तर मग या मालिकेत अस्मिताची भूमिका कोण साकारतं हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर मंडळी, स्टार प्रवाहवरील ठरलं तर मग या लोकप्रिय मालिकेतून अस्मिता हे पात्र साकारणारी मोनिका दबडे आता प्रेक्षकांचा निरोप घेत आहे. तर तुम्हाला अस्मिता ही व्यक्तिरेखा आवडायची का, मोनिकाचा अभिनय आवडायचा का, हे कमेंट्स करून नक्की सांगा. यासोबतच ठरलं तर मग ही मालिका तुम्हाला कशी वाटते हे सुद्धा कमेंट्स करायला विसरू नका. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.